नमस्कार मित्रांनो, मी धनश्री या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय आजपासून तातडीने लागू. 1 ऑगस्ट शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठ्या गैरप्रकारांचा पर्दाफाश झाला असून तब्बल 42 लाख अपात्र लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. यात 14,298 पुरुषांचाही समावेश असल्याची धक्कादायक बाब उघड झाली आहे. जुलै 2024 मध्ये सुरू झालेल्या या योजनेत सरकारला 6,800 कोटी रुपयांचा फटका बसला असून एकूण 2 कोटी 52 लाख लाभार्थ्यांपैकी 42 लाख जण अपात्र ठरले आहेत. सरकार या रकमेची वसुली आणि दोषींवर कारवाईसाठी तयारी करत असून भविष्यात अर्जांची काटेकोर पडताळणी करण्याचे संकेत दिले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 मध्ये सुरू झाली. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असणे तसेच आधार लिंक असलेले बँक खाते असणे आवश्यक होते. परंतु अर्ज प्रक्रियेत पुरेशी पडताळणी न झाल्याने अनेक अपात्र व्यक्तींनी योजनेचा लाभ घेतला. पुढील बातमी बघा. स्मार्ट मीटर बसवल्यानंतर पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर आदी महानगरात वीज ग्राहकांच्या तक्रारी प्रचंड प्रमाणात वाढल्या आहेत. केवळ पुण्यात 3 महिन्यात असंख्य तक्रारी फुगलेल्या बिलांबद्दल दाखल झाल्या आहेत. ग्राहक सांगतात की वापर जसाच्या तसा असतानाही बिले 3 ते 7 पटीने वाढली, असा दावा महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनने केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी पत्रही लिहिले. पुढील बातमी बघा. श्री व्यंकटेश्वरस्वामी मंदिराचे व्यवस्थापन करणारे तिरुमला तिरुपती देवस्थान बोर्ड 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पर्यंत प्रायोगिक तत्वावर श्रीवाणी ऑफलाईन दर्शनासाठी म्हणजेच विशेष तिकीट धारकांसाठी नवीन वेळापत्रक सुरू करण्याची योजना आखत आहे. या उपाययोजनाचा उद्देश सध्या दर्शनासाठी 3 दिवसांपर्यंत वाट पाहणाऱ्या भाविकांसाठी वाट पाहण्याचा कालावधी लक्षणीयरित्या कमी करणे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 4,800 कोटी रुपयांचा घोटाळा झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या तथा खासदार सुप्रिया सुळे यांनी मुद्दा लोकसभेत मांडला. यावरून विरोधक चांगलेच आक्रमक झाले असून घोटाळे करणारे कोण असा सवाल केला जात आहे. राज्यातील भाजप महायुती सरकारने आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभामध्ये सरकारी सेवानिवृत्त महिलांसह हजारो पुरुषांनी लाभ घेतल्याचं समोर आलं आहे. या प्रकारावरून राज्य सरकारची कोटी रुपयांची लूट झाली आहे. अशा लाभार्थ्यांकडून वसुलीचं फरमान अन योजनेतील अपात्र लाभार्थ्यांच्या छाननीचे काम सुरू ठेवण्याचं फरमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेवर चर्चा झाली. तसेच ज्या पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांची चौकशी करून पैसे वसूल करण्याचे निर्देशही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिले.